इथे आहे बॉल. Good morning. Leo ला आता द्यायच्या Deworming च्या टॅबलेट. ये इकडे चल. ही आहे टॅबलेट किऑप प्लस, ही द्यायची सावा वेट कंपनीची. दहा किलोग्रॅम बॉडी वेटसाठी एक टॅबलेट. तर Leo ला आता चार द्यायचे आहेत. असं आहे पॅकेट,
काय काय पाहिजे पळ पळ तिकडं.
असे आहेत टॅबलेट. खायची जर चल, नाही खायच्या, अशा नाही खायच्या. कोंबू <laughs> Leo ला बघा राग आला आता. चार चार टॅबलेट खाल्ल्यात त्याने, हे नाही खाऊ घातल्या ना मी म्हणून ना. गुट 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 गुट. चल झोपायला आता. हा ना, Leo ला आज सकाळी सकाळी जंतनाशकाच्या गोळ्या दिल्यात, चार चार उपाशी पोटी दिल्यात. आत्ता गोळ्या देऊन झाले दोन तास. Leo ला आता करायचे जेवण. उपाशी पोटी द्यायच्या असतात गोळ्या त्या, दिल्यानंतर एक तास तरी काही नाही द्यायचं जेवण. आता दोन तास झालेत देऊन.
दोन तास झाले.
याच्याकडे बघून कोणी म्हणेन काही नाही चार चार गोळ्या खाल्ल्यात, याला काहीच फरक पडत नाही का Leo?
इथल्या द्वारे खूप छान झाले बांधायला
सुस्ती येत असती त्या गोळ्या खाल्ल्यावर,
त्याला नाही आली का सुस्ती?
याला नाही होत काही. <laughs>
तेच ना.
तसं खात नव्हतं, चगळ्याच्या गोळ्या आहेत त्या, कोंबावा लागल्या त्याच्या तोंडात का Leo? मग कशा खाल्ल्या? Leo ला खायचे अंडू. हो मागवतोय.
अय गाडी नको चढू.
<laughs> गरम आहे, थांब, कार होऊ दे त्याला. दोरीकडे बाजूला सरक सरक, थांब थांब, देते देते देते, थांब, अरे थांब रे राजा. <laughs> गाई बघा Leo ची चेअरवर चढलाय. सात वाजता दिली ती Leo ला टॅबलेट, आता सव्वा नऊ वाजलेत. चला आता जेवण करतो ना लगेच. नीट नाही खाल्लं तू, सगळं सांडवलं. फिनिश. हे बघा आमच्या झाडाला किती छान फुलं आलेत.
काय चाललंय Leoचं? Leo, Leoनी पाईपलाईन काढली तोपर्यंत उपसून. Leo, यो मम्मी मारीन. कारनामा केलाय बघा याने नवीन आता. थांब, मला उतरू दे खाली. सोड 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 सोड. येडे घोड्या. पाईपलाईन उपसून काढली पोराने. किती छान दिसत आहेत बघा. हे आमचे गुलाबाचे फुलं. आमच्या चिवताईचं घरटं लय मोठे. आणि हा आमचा पागल Leo. अयो Leo, काय केलंय? गळ्यात टायर गुंतवून बसलाय. खेळत होता, खेळता खेळता त्याच्या मान्यातून आत गेलाय ते टायर. लागत नाही पोरा पागल. काही कुठाने करीत राहतोय पागल. फुललाय गुलाब सगळा, गुलाबराव. हे बघा पागल पोरग. टायर खेळायची नवीन पद्धत आहे बघा ही. <laughs> अरे Leo पागल, ओझ होईन ना ते मानेला. निवांत कार्यक्रम चाललाय त्याचा टायर तोडायचा. मदत करू का तुला कसली? येडा Leo येडा. सकाळी सकाळी नुसता धिंगाणा लागतो याला. हा काढ काढ काढ. ओ दुधी दुधी दाम दाम. याय नाही का तुला? काढू का मी? का खेळतोस तू? अयो काढू द्याय नाही मला तर. थांबा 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 थांबा. सरक पायाला लागन. सरक सरक, ठेव खाली. <laughs> मम्मी Leoनी पाईपलाईन काय केली बघ बाहेर येऊन. तू काल बांधलेली. तुला म्हणलं होतं त्याला सुतळी नको बांधू, सुतळी खातोय त्यो. जास्वंदी काय बघतोस? किती छान केस उडतात Leoचे, हा ना? हे आमच्या चिमण्या लय बरे हलतायत वाऱ्याने.
टायर काढला. सहा कलर, डिफरंट डिफरंट. फुलं किती छान आले शेंड्या बघा. सकाळी सकाळी मस्त फुलं उमललेत सगळे. काय रे, Leoच्या रानात माणसं आलेत झाडं लावायला का Leo? फळ झाडं लावायला त्यांना भुंकतोय तो.
चल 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 चल. नाही, थांब, तुझ्या मुडावर चल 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 चल, हे बघ हे बघ Leo, चल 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 बच्चा, चल चल. Good boy, good boy.
चल जा घेऊन माती उकरायला, झाडं लावायला.
तो ते कामाचा नाही.
मग त्याला इथे उकरतात. तुला जायचंय ना, जाणार आहे याला घेऊन. त्याला इथे उकरता माती नाही का Leo? खड्डे करता येतात त्याला. वृक्षारोपण करायला जायचंय Leoला नाही का Leo? ये इकडे आपलं, चल. नाही नेत तुला तो, चल इकडे, चल चल चल. Good evening Leo. आज उपाशी. Leoनी सकाळपासून काहीच खाल्लेले नाहीये. लय नखरे त्याचे जेवायचे, जेवणच नाही करीत. बळच चारलं थोडंसं, चार पाच घास, खात नाही अजिबात. सगळा केसांचा शो आहे, लुकडा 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 सुकडा बोंबील आहे. केसामुळे डोला दिसतो फक्त. मम्मी कुठे बघ बरं.
कुठे गेला रे इकडे? कुठे गेला?
<laughs> दिवसभर खाल्लं नाही त्यांनी शानेने काही. पोट रिकाम आहे तुला, कुठून एनर्जी येते रे एवढी? एवढी एनर्जी येते कुठून रिकाम्या पोटी? चल इकडे, नळ नीट करता येते त्यांचा, इकडे चल.
बेडूक गेलाय गाडीखाली. Leo the detective बघा शोधतोय बेडकाला. कुठे Leo, कुठे? गुतून बसशील ना गाडी खाली तू. कळा नाही कुठून घुसावं. झालं Leo, दात पडन. ए पागल Leo, झाकण तोडायचंय त्याला ते. Leoच्या खेळण्या तर बघा. बस खाली बसा. बसला लोठिया. चलो बाय, गुड नाईट. खाऊ नको रे.